नमस्कार, मी मंजिरी अनगोळकर, Sai cake and cooking classes. आजची रेसिपी आहे रिफ्रेशिंग लिंबू सरबत. लिंबू सरबतसाठी लागणारं साहित्य बघूया. पाणी, साखर, मीठ, पुदिन्याचे पाने आणि लिंबू. लिंबू घेताना पातळ सालीचे घ्या. पातळ सालीचे लिंबू गोडसर असतात. दोन ग्लास पाणी घेऊया. त्यामध्ये चार किंवा पाच चमचे साखर घालू शकता. त्यानंतर एक लिंबू. रस काढलेल्या लिंबूची साल आपण परत पिळून घेऊया आणि सरबतमध्ये टाकूया. लिंबूची साल सरबतमध्ये घातल्यामुळे सालीचा अर्क सरबतमध्ये उतरतो आणि सरबतला वेगळीच रिफ्रेशिंग चव येते. एका प्लेटमध्ये आपण मीठ आणि चाट मसाला घेऊया. ग्लास पाण्यामध्ये डिप करून मसाल्यामध्ये फिरवून घेऊया. हे टेस्टसाठी आहे. जो लिंबू टाकला होता तो काढून घेऊया. ग्लासमध्ये तीन चार बर्फाचे तुकडे घाला. आवडत असल्यास पुदिन्याची पाने घाला. रिफ्रेशिंग छान चवीचा असं लिंबू सरबत आता तयार आहे. नक्की ट्राय करून बघा.